जिल्हा नियोजन समितीच्या दोन हजार बावीस ते तेवीस मधून घोषित करण्यात आलेली कामे न करताच गुत्तेदारांनी परस्पर बिल उचलण्याचा आरोप करत आज Dharmapuri येथील नागरिकांनी परभणी जिंतूर महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केले. दोन हजार बावीस ते तेवीस गावामध्ये ग्रामीण महामार्ग आणि इतर कामे मंजूर करण्यात आली होती, परंतु ही कामे न करताच बिल उचलण्याचा आरोप करण्यात आला आहे. या संदर्भामध्ये जिल्हा प्रशासनाला या अगोदर निवेदन देखील देण्यात आले होते. दोन ते तीन वेळा प्रशासनाकडे पाठपुरावा करून देखील यात कोणतीही कारवाई करण्यात आली नाही आणि त्यामुळे गावकऱ्यांनी थेट रस्त्यावर उतरत या आंदोलन सुरू केले आहे. यानंतरही संबंधितांवर कारवाई न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
जे आमचे काम नाही केल्यामुळं, बिल तसंच उचलून घेतल्यामुळं आज आम्ही प्रशासनाला पूर्वसूचना देऊन आज आम्ही Dharmapuri बसस्टॉप या ठिकाणी आमचं रास्ता रोको आंदोलन केलेलं होतं. सकाळी नऊ वाजल्यापासून रास्ता रोको आंदोलन होतं, तरी आज जवळपास आता साडेदहा वाजत आहेत. शिओ मॅडम आम्हाला फोनवरून बोलल्या आणि त्यांनी आम्हाला आश्वासित असं केलं की बाबा सदरील का अधिकाऱ्यावर कारवाई करून आपला रस्ता आम्ही ताबडतोबरित्या ताबडतोब करून देतो. तरी मॅडमला आम्ही ह्या विषयावर दहा पंधरा दिवसाचा टाइम देऊन मॅडम दहा पंधरा दिवसामध्ये मॅडमला म्हटलं बाबा आम्हाला रस्ता करून द्या, नाही जर दिला तर मग पुढचं आम्ही पाऊल उचलणार आहेत. त्यामुळं मॅडमवर विश्वास, शिओ मॅडमवर विश्वास ठेवून आम्ही हा रस्ता रोको स्थगित केलेला आहे. आणि
आज रास्ता रोको केला, याच्या याच्यानंतरचं तुमचं पुढचं पाऊल काय राहील?
जर पंधरा दिवसामध्ये मॅडम शिओ मॅडमचा जर आम्हाला शिओ मॅडमचा आम्हाला रिप्लाय नाही आला तर इथून पुढचं आंदोलन मी जवळ मी आयुक्त आयुक्त कार्यालय आणि मंत्रालयात जाण्याची तयारी ठेवणार आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.